तुकोबरायांचा अभंग आहे. तुकोबरायांनी सांगितलं, मन संकल्पे करिता पाप न धोये तीर्थाचा बाप. हे तीर्थयात्रेला जाऊन तीर्थ स्नान करून पाप धुणं हे पूर्वजांनी आपल्याला सुविधा उपलब्ध करून दिली. काय सुविधा? नकळत जर तुमच्या हातून एखादं पाप झालं, रिग्रेट करत बसू नका, जा गंगेमध्ये स्नान करा, विसरा बरं सगळं आता आणि लागा कामाला. किती स्वच्छ भावना आहे. पण आमच्या डोक्यात जर असेल वर्षभर पाप करून एकदाच गंगेत जाऊ, रीलमध्ये गाणं बिणं टाकून, मग तुकोबारायांनी सांगितलं, मन संकल्पे करिता पाप, मनाचा संकल्प करून जर पाप केलं तीर्थाचा बाप सुद्धा ते धुवू शकत नाही. तुकोबारायांच्या पत्नीचं प्रेम आहे आणि आयुष्यभर तुकोबारायांची सेवा करत राहिली त्यांची पत्नी. माझं इथं बसलेल्या सगळ्या पुरुषांना विनंती, आपण आपल्या घरातल्या स्त्रीचा सन्मान केला पाहिजे, तिचं कौतुक केलं पाहिजे. ज्या घरातली स्त्री सुखी ना ते घर सुखी. मग ती आई असेल, पत्नी असेल, मुलगी असेल, बहीण असेल, कायम त्या स्त्रियांचा सन्मान केला पाहिजे. ती बिचारी तिचं नाव गाव सगळं सगळं सोडून आपल्या घरी येते, आपल्या लोकांशी जुळून घेते. तिच्या आईबापानं तिला 20-22 वर्ष असं तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं असतंय आणि ते सगळं सोडायचं आणि आपल्या घरात यायचं, त्या घराला आपलंसं करायचं, किती अवघड गोष्ट आहे हो. घरात जर स्त्री आहे तर तिची किंमत कळत नाही, पण ती नसली ना मग मात्र तिची किंमत कळते. 4 दिवस घरातली बाई कुठं जाऊ द्या बरं, असं वाटतंय सगळा काय घर करून टाकलंय. एका बाईनं, एक स्त्री गेल्यानंतर तिच्या भावना काय असतात ना त्याविषयी लिहिलंय. ती म्हणते, मी जर कधी सकाळी उशिरा उठले तर घरातली सगळी लोक डोक्यावर घ्यायची घर, पण कुठे कोणी समजून घेतलं नाही. रात्री उशिरा झोपली असेल, लागला असेल डोळा, नसेल आज उठली. 10 मिनिट जर उठायला उशीर झाला ना, लोकांनी घर डोक्यावर घेतलं. आता माझा श्वास थांबला. आता घरातली लोक मला रडून रडून सांगत होती, उशिरा का होईना बाई उठ ना ग. आता थोडीच मी उठणार होते. कधी थोडीशी लाली पावडर लावली तर लोकांनी नाकं मुरडली, हिला नुसतं नटायला लागतं. आता घरातली सगळी माणसं मला नटवत होती, पण आता थोडीच मी माझी मला आरशात बघणार होते. आता तर संपलं सगळं. एकानं पांडुरंगाच्या पायावरती डोकं ठेवलं आणि वर बघितलं.
तर विठू दिसलाच नाही. पुन्हा बघितलं, पुन्हा दिसला नाही. मग रुक्मिणी आईसाहेबांच्या पायावर डोकं ठेवलं, काढून घेतलं परत, आपलंच आपल्याला लागेल म्हणून, आणि सांगितलं, आईसाहेब शेजारी विठू विटेवर नाही तो. रुक्मिणी आईसाहेब म्हटल्या, तिथेच असेल हो, बघा कुठंतरी. दोनदा बघितलं हो, पण विठू विटेवर नाही. रुक्मिणी आईसाहेब म्हटल्या, नाकासमोर बघण्यात माझं आयुष्य गेलं, कधी मान वळून बघितलं नाही हो. कुठे असतो, कुठे जातो, कधी घरात येतो, कधी नाही, काही काही पत्ता नसतो. आज आषाढी कार्तिकेला कितीतरी जण येतात, पण कधी कुणी म्हटलं नाही विठू विटेवर नाही तो. आज तुम्ही म्हटलात आणि 28 युगांचं एकटेपण अंगावर धावून आलं. समाजातल्या कितीतरी स्त्रियांच्या मनाची ही अवस्था आहे. त्या बोलत नाहीत, त्या गर्दीत असतात, पण एकट्या असतात. त्यांचं मन जाणायला कुणाला वेळ नसतो. माझी विनंती आहे, ह्या बायका रुसायच्या आत त्यांचं मन आपल्याला ओळखता आलं पाहिजे. त्या रुसतात, फुगतात, पण त्यांचा रुसवा काढायचा कुणी हो? आपणच तर तो रुसवा काढायचा असतो. आणि यांना रुसवा काढायचा म्हणजे काय, कौतुक करायचं म्हणजे काय? रोज सकाळी उठल्याबरोबर बायकोच्या गळ्यात हार, नारळ, सत्कार, हा छान छान हा, असं नसतंय. दमून भागून आली तर तिला म्हणा, किती राबते, किती काम करतेस, आजच्या दिवस जर आराम कर बरं. तिला बरं वाटतं, कोणतर आपलं कौतुक करतंय ते. हा विठ्ठल इतका दयाळू, इतका प्रेमळ, इतका संवेदनशील आहे. नामदेव महाराजांच्या आईनं सांगितलं, नैवेद्य दाखवू नये. नैवेद्य घेऊन गेले, समोर ठेवला आणि देवाला म्हटले, देवा खाऊन घे बरं पटकन, मला पण भूक लागली. आता आपण सांगावं देवानं नैवेद्य खावा अशी परिस्थिती आहे का? देव काय नैवेद्य खाईना. नामदेवराय म्हणले, ए बाबा आता खाणार आहे लवकर, रोज माझे वडील घेऊन येतात तेव्हा बरा खातो, आणि आज काय झालं तुला? आज जरा त्यांना काम होतं, नाही आले, येतील उद्या, घे बरं खाऊन. देव काय नैवेद्य खायना. आई बघा एकदा दोनदा प्रेमात सांगते, नंतर काय म्हणते, आता खातो का? आणि देवा आता खातो का कसं का बघू तुझ्याकडं. देवाला रागवलेलं आहे कळना. मग मग परत एकदा लाडी गुडे, ए बाबा घे ना, घे बरं बाबड्या, एक घास चिवचा, एक घास काऊचा. देव चिवचाही खायना आणि काऊचाही खायना. नामदेवराय म्हणले, देवा आता जर तू घास खाल्ला नाही तर तुझे पाय आणि माझं डोकं, असं डोकं तुझ्या पायावर आपटतो बघ.
आणि नामदेवराय असे डोकं पायावरती आपटणार, खाली देवाचे पाय, वर नामदेवरायाचं डोकं आणि मध्ये देवाचे हात. देवाने असे हात मध्ये घातले, ए नामा काय करतो? आणि मग देवा किती वेळा सांगितलं, नामदेवरायानं देवाला घास भरवावा आणि देवानं नैवेद्य खावा. तुम्ही या कथांचा अर्थ समजून घ्या. सांगायचं काय माहितीये की भगवंत हा फार हळवा आहे. जितके तुम्ही आतुर आहात ना तितकाच तोही आतुर आहे. फक्त ती आतुरता आपल्याकडून ती जाणवली पाहिजे. अहो इकडं तुकोबारायांची पत्नीचं वर्णन कसं केलंय? तुकोबारायांची पत्नी, पहिली पत्नी वारली, मुलगा गेला आणि नंतर लग्न झालं. आप्पाजी गुळवेंची मुलगी जिजा, तिला आवली म्हणायचे प्रेमानं. परमेश्वर कसा धावून येतो, तर जेव्हा तुकोबाराय भामनाथाच्या डोंगरावर जायचे, भामचंद्र डोंगरावरती जायचे, दोन दोन चार चार दिवस खाली येत नव्हते. आणि मग जिचं वर्णन असं केलंय, कटकट करणारी, किरकिर करणारी, तीच तुकोबारायांची पत्नी देवासाठी मात्र, आपल्या नवऱ्यासाठी मात्र जेवणाचा डबा घेऊन त्या डोंगरावरती पायी जायची. आज जर तुम्ही भामचंद्र भामनाथ डोंगरावर गेला, भंडारा डोंगरावर गेला तर थेट शेवटपर्यंत गाडी जाते. त्यावेळची परिस्थिती काय असेल हो? त्यावेळेला काट्या कुट्याची वाट तुडवत तुकोबारायांची पत्नी आपल्या नवऱ्यासाठी डबा घेऊन जायची. तुम्ही म्हणाल आम्ही पण नाही का ते येईपर्यंत जेवायचे थांबतो. अजिबात थांबू, तुम्हाला भूक लागली तुम्ही जेवून घ्या. ते तुकोबाराय होते. तुमच्या डोक्यात असेल नाही मग ते आल्यानंतर मी जेवल, ते अजिबात नाही. तुम्हाला लय प्रेम आहे ना, आल्यानंतर दोन भाकरी गरम थापून द्या, पण तुम्हाला भूक लागली की आता तुम्ही जेवून घे. ते पार तिकडं धाब्यावर पार करगुटा तुटेपर्यंत जेवतंय, ते आल्यावर नाटक करते फक्त तुमच्याबरोबर दोन घास, बाई तुझ्यासाठी आता दोन घास काय ते. तुम्हाला भूक लागली की तुम्ही आता जेवायचं. तुकोबारायांची पत्नी डबा घेऊन निघाली आहे जेवणाचा, आणि जाता जाता पायात काटा असा आरपार शिरला, नखशिखांत वेदना झाल्या. इकडे तिकडे पाहायला लागली, काटा निघत नाहीये, कुणी मदतीला भेटतंय का? त्या रानावनात काट्या कुट्यात कोण मदतीला धावून येणार? आणि तेवढ्यात गुरामागं चालणारं 10-12 वर्षाचं एखादं पोरगं दिसावं आणि आवलीनं हाक मारावी, ए राजा जरा पायातला काटा काढायला मदत करशील? पोरानं पळत यावं म्हणावं, आई पायात काटा मोडला, बघू तुझा पाय.
त्या लेकरानं तुकोबारायांच्या पत्नीचा पाय असा हातात घ्यावा आणि वेदना कुठच्या कुठे निघून जाव्यात. काट्याला नुसता हात लावावा, अलगद काटा काढून घ्यावा. आणि आतापर्यंत देवाला शिव्या देणारी तुकोबारायांची पत्नी त्या लेकराकडे बघते आणि म्हणते, कसा देवासारखा धावून आलास रे. आणि बाळा तुझं नाव काय? आणि माझं नाव इठू. इठू? तुझा तर मुर्दा बसवला म्हणली, तुझ्या नादी लागून माझा नवरा इकडे येऊन बसतोय डोंगरावर आणि तुझं नाव इठू? अरे मला तुझं तोंड सुद्धा बघायचं नाही. आणि दुसरीकडे तोंड फिरवलं तिकडे विठू, तिसरीकडे तोंड फिरवावं तिकडे विठू, जिकडे दिसेल तिकडे विठू. तोंडावर असा हात ठेवला, अर्धे निर्धे डोळे जा, तुझं तोंडच बघायचं नाही. आणि आवाजाच्या दिशेनं चालत राहिली. तुकोबाराय समोर आले आणि मग घडलेला सगळा प्रकार सांगितला. काय हो इकडे येऊन बसता, पायात काटा मोडला, रक्तबंबाळ झाला. पण अलगद एका लेकरानं काटा काढला आणि नाव काय सांगितलं तर तुमच्या त्या काळ्या इठ्याचं नाव सांगितलं. तुकोबाराय बघत राहिले आणि म्हटले, आवले किती नशिबान आहेस, ज्याला शोधत मी इकडं डोंगर दऱ्या खोऱ्यात फिरत राहिलो तो मला अजून सापडला नाही आणि तुझ्या पायातला काटा काढून निघून गेला, तुला कळलं पण नाही. देव भावाचा भुकेला आहे, त्याला काही दुसरं तिसरं लागत नाही. आणि इथं पांडुरंगाची बायको रुसते हो, इथं तुमचं माझं काय घेऊन बसलात महाराज? पांडुरंग इकडे का आले पंढरपुरात? रुक्मिणी आईसाहेबांना शोधत शोधत आले. आणि रुक्मिणी आईसाहेब का रुसल्या होत्या? तुम्ही रुसता की नाही कधी? हा ताई, तुम्ही रुसता की नाही खासदार साहेबांवर? तुम्ही जर रुसलात तर तुमचा रुसवा कोणीतरी काढला पाहिजे. का रुसलीये ते ऐकूयात आपण, आणि मग तुम्ही शोधा की रुक्मिणी आईसाहेब जर या कारणांसाठी रुसत असतील तर आपण रुसलं पाहिजे की नाही.
सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला, रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला, सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला, रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई म्हणते फुगून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा हाताल. रखुमाई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा हाताल. भक्ता घरी ठेवलंय काय हो उठसूट घुसायला, भक्ता घरी ठेवलंय काय हो उठसूट घुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
रखमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
कोणती तुमची जनी का फणी, तिची कशी केली वेडीन फणी. कोणती तुमची जनी का फणी, तिची कशी केली वेडीन फणी. दळण कांडण करून गेला लुगडी धुवायला, दळण कांडण करून गेला लुगडी धुवायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
रखमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
उगाळलं चंदन हरकत नाही, एकनाथ तसा कुणी परका नाही. उगाळलं चंदन हरकत नाही, एकनाथ तसा कुणी परका नाही. पाणक्या बनून तिथंच राहिलात पाणी भरायला, पाणक्या बनून तिथंच राहिलात पाणी भरायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
रखमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. आता आहे ना रुक्मिणी आईसाहेब रुसल्यात आणि ते आम्ही फक्त सगळ्यांनी म्हणून चालणार नाही, तुम्ही पण बघूयात कशी विनंती करतायत. आता एक वाक्य सन्मिता म्हणेल आणि मग तुम्ही म्हणायची. आधी महिला म्हणतील, बघूयात महिलांचा आवाज जरा मोठा येतोय की पुरुषांचा येतोय. ओके.
सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला.
वा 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 वा.
सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
आता पुरुष मंडळी.
सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला.
अरे रे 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 रे, पार तुम्ही पार इज्जत काढली आपली. तुमचा आवाज यांच्यापेक्षा मोठा आला पाहिजे जरा. हा चला स्टार्ट.
सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला.
रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.
या दोन चार पोरांमुळे जरा आपली थोडीफार इज्जत आहे. चला आता सगळेजण म्हणूयात.
सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. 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 रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.